पंढरपूर तालुक्यातील शाळकरी विद्यार्थिनीचा धक्कादायक मृत्यू झालेला आहे. अक्षरा जामदाडे ही भोसे येथील यशवंत विद्यालय इयत्ता 7वीमध्ये शिकत होती. पुढे काय होतं बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ती गुरुवारी 11 वाजण्याच्या सुमारास आपली शाळा सुटल्यानंतर घरी जात होती. भोसे पाटी येथे आल्यानंतर अक्षरा ज्या पिकअपमध्ये बसली होती त्याचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याने त्याचा धक्का बसवून अक्षरा ही बाजूने जाणाऱ्या ट्रकच्या टायरखाली पडली. यामध्ये अक्षराचा मृत्यू झाला. त्यामुळे भोसे परिवार शोककळा पसरली. रस्त्याच्या दुतर्फा व्यावसायिकांनी केलेले अतिक्रमण आणि वाहनांची होत असलेली प्रचंड गर्दी यामुळे या ठिकाणी नागरिकांना जीव मुठीत घेऊन वावरावे लागते. 5वी ते 10वीपर्यंतचे वाडी वस्ती किंवा जवळच्या गावातून येणारे जवळपास सर्वच विद्यार्थी 2-2, 3-3 जण बसून भरधाव वेगात मोटरसायकलवरून शाळेला येताना दिसतात. अनेक वेळा शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांसह पालकांनाही सूचना दिल्या आहेत, परंतु याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने अशा प्रकारचे दुर्दैवी प्रसंगांना सामोरे जावे लागत आहे. तर प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे.